माझं नाव नंदा इला सावंत, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा पहिला अनुभव आहे, माझं पोरगं जेलमध्ये होतं 4.5 वर्षे. मग असं वकील देऊन देऊन आम्ही दमून गेलो. मग एक
काय झालं?
गांजाच्या केसमध्ये पोराने टाकला होता, असं मैतरपणानं गाडीत गावला होता, ड्रायव्हर करत होता.
कशामध्ये काय झालं?
गांजाच्या केसमध्ये.
हा, मुलगा जेलमध्ये होता का?
4.5 वर्षे.
बर.
मग पोराच्या मैतरपणाने मग आमच्या शेजारचा एक मुलगा येत होता. ती मुलगा म्हणला, नानी तुम्ही लय आता दमून गेला वकील देऊन देऊन, म्हणला तुम्ही एकदा मलकापूरला चला, म्हणला तिथला अनुभव घ्या. मग आता घरात तर मोठ्या मुलाला एक मुलाला देव पटत नव्हता. मग त्याच्यात दिवसभर काम केलं, घरी गेली, मुलाला म्हणलं असं असं म्हणतोय रवी, येतो काय माझ्या संग? एकदा चल म्हणलं, मी परत वाऱ्या पोचवते. मग कसं त्याच्या मनात देवानं भरलं काय माहिती, 2 दिवसावर गुरुवार आलता. मग गुरुवारी म्हणला चला येते काय. मग आम्ही पहाटे 4ला तिथनं हल्लो, इथं आलो, आशीर्वाद घेतला. मग महाराजांना सांगितलं. मग महाराज म्हणलं तू काय सुद्धा टेन्शन घेऊ नको, म्हणलं 1-2 वाऱ्या कर, तुझा मुलगा आपोआप घरी सुटून येतोय. मग 2 वाऱ्या केल्या, एकदा चुलत दीर वारला म्हणून एक तिसऱ्या वारीला यायचं ते आलंच नाही. मग आलं नाही, जरा उसा मन पण चलबिचल झालं पोराचं माझं. मग वाटलं काय माहिती आता येतो का नाही. एका वकिलानं 2 लाख रुपये मागितलं. मग पैसे कशाने द्यायचं, आमच्याकडे पैसेच नव्हतं. मग आता आम्ही विशेष त्या पोराला सोडून दिला की आता एवढं पैसे आपण कशाने द्यायचं म्हणलं. मग पोरगं म्हणलं चला आहे तिकडं असं फिरायला बाहेर गेलो आम्ही. मग महाराजांनी सांगितलं होतं तिसऱ्या वारीला तुमचा मुलगा घरी येईल म्हणून, पण आमचा विश्वासच बसला नाही. मग पुन्हा तिकडे मी गेली की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या वकिलाचा फोन आला, फक्त 20,000 द्या म्हणला, तुमचा मुलग्याचा हे झालाय, जामीन झाला, येऊन मुलाला घेऊन जावा.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. काकू सांगतायत माझा मुलगा जेलमध्ये होता.
दुसरा माझा अनुभव, मला बीपीचा त्रास होता, 7 वर्षे गोळी होती. डॉक्टर म्हणला होता एक दिवस जर तुम्ही नाही गोळी घेतली तर तुमचं काय खरं नाही. मला असा त्रास होत होता. इथं आली, आशीर्वाद घेतला महाराजाचा, आता तिसरा महिना माझी गोळी बंद आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. काकू सांगतायत माझा मुलगा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असणारा मुलगा, त्याला सांगितलं होतं की या तारखेपर्यंत तो बाहेर येईल. एक्झॅक्ट त्याच तारखेला तो जेलमधून बाहेर आला. आणि दुसरा म्हणजे त्याने अनुभव सांगितला, तोही आपल्याला ऐकायला भेटलाय. काय बोलायचं का
माझा तिसरा अनुभव आहे, माझा मुलं अशी कामा लोकांची करून कष्टानं लय हे झालती. मग पोरग म्हणलं काय तर करावं, व्यवसाय करावा, थोरलं पोरग म्हणलं. मग त्याला इथं आल्यावर अनुभव आला. मग त्याने इथल्या 4-5 वाऱ्या केल्या. आज 7-9 पारायण आहे आमचं चालू घरात, पोरी पारायण वाचते, ते आनंदानं सगळं करते ती.
टाळ्याच्या गजरामध्ये
महाराजांपाशी आली, त्यांना आशीर्वाद घेतला, 1 रुपया दिला महाराजांना. त्या 1 रुपयात आता बघा 11-12 लाखाची गाडी घेतली त्यानं. असंच महाराजाचा आशीर्वाद.
टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद काकू. आनंदात जातो असा हा या मोठ्या आवाजामध्ये.